पाचोरा तालुक्यातील जरगाव ग्रामपंचायत अंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस उपस्थित होते जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, उपजिल्हाप्रमुख किशोर बारवकर, लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष संजय भाऊ गोहिल, तालुका प्रमुख तथा जारगाव ग्रामपंचायत सरपंच सुनील भाऊ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गणेश भाऊ पाटील तसेच मान्यवर उपस्थित होते. आमदार किशोरआप्पा पाटील व सौ सुनीताताई किशोर पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. शिवसेना प्रवक्ते प्रदीप देसले, जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, तालुका प्रमुख सुनील भाऊ पाटील व आमदार किशोरआप्पा पाटील यांनी मार्गदर्शन केले.
सभागृह बांधकाम करणे 15 लाख आणि अजून माझ्या माहितीप्रमाणे एखादी कोटीचे राहिलेले. त्याच्यात सगळ्या समाजाला मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने सुनील आबाचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की सुनील आबा या जारगाव ग्रामपंचायतीचे सरपंच आहे आणि सरपंच असल्यामुळे मला असं वाटतं की यांच्या इतका इलाखा या पाचोरा आणि भडगाव तालुक्यात कोणत्याच ग्रामपंचायतीच्या अंडर नसेल. या सगळ्या याच्यामध्ये मी सगळ्या गोरगरीब समाजाच्या वतीने माननीय सुनील आबाचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मोची समाजाला, कोळी समाजाला, बंजारा समाजाला, न्हावी समाजाला, भोई समाजाला असे जवळपास 7-8 जे गोरगरीब समाज आहे की ज्यांची स्वतःच्या काही कार्यक्रमासाठी, गोरगरिबांच्या मुलाबाळांच्या लग्न कार्यासाठी मंगल कार्यालय बुक करण्याची कपॅसिटी नाही, अशा सगळ्या समाजाच्या लोकांना माझ्या शब्दाखातर या जारगाव ग्रामपंचायतच्या अंडर असलेले सगळे ओपन स्पेस दिले. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने, या सर्व समाज बांधवांच्या वतीने मी सुनील आबा आणि ग्रामपंचायतच्या सर्व सन्माननीय सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक राहून गेलं, आदिवासी बांधवांना देखील एक ओपन स्पेस दिलेली आहे. आणि या सगळ्या ओपन स्पेसमध्ये मी देखील 15-15, 20-20 लाख रुपयाचे सभामंडप आपण त्या सगळ्या समाज बांधवांना त्या ठिकाणी टाकून दिलेले आहे.
खरं म्हणजे आबा, हा जो काही तुम्ही पवित्रा उचलला, एक मोठं मन केलं आणि या सगळ्या गोरगरीब समाजाला ज्या पद्धतीचा न्याय देण्याचा प्रयत्न तुम्ही आणि मी, तुमच्या ग्रामपंचायतीने आणि आपण या ठिकाणी न्याय दिला, हा समाज आपल्याला कधीही विसरू शकणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आता इतक्या सगळ्या घाईमध्ये मी मोची समाजाच्या सभा मंडपाचं भूमिपूजन करायला त्या ठिकाणी गेलो. त्या आमच्या माता भगिनींना, त्या बांधवांना इतका आनंद झाला की त्यांनी स्वतः मेहनत करून
करणारा माणूस म्हणून जर कोणाकडे जर कोणी पाहत असेल तर आदरणीय आप्पासाहेबांकडे पाहतात. मात्र आता आप्पासाहेब आम्हाला पाणी तर येऊन गेलं खूप फुलांना, पण आता आम्हाला साठवण संरक्षण भिंतची अतिशय गरज येऊन गेलेली आहे. तर आम्हाला 2-1 कोटी रुपयाची संरक्षण भिंत आणि आमचे जे काही एरिया आहेत, नाथनगरचा खालसा एरिया असेल, सुदामा रेसिडेन्सीचा जो एरिया असेल, तर ते ऑलरेडी इतक्या गड्ड्यामध्ये की त्यांचा नाली काढून सुद्धा आपण नाली सुद्धा बांधू शकत नाही आणि ते नाल्या बांधल्या तरी ते पाणी टाकायचं कुठे अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आम्ही ते एक गड्ड्यात शोषून आणि 2 इंची मोटार बसून इकडे आपण नाला मागच्या काळात आपण सांगितलेलं आहे की 2 कोटी रुपयाचा आपण मुख्यमंत्री महोदयांकडून असा नाला आपण टाकल्याचं मला सांगितलं आहे. तर आपण तो लवकरात लवकर मार्गी लावा आणि येणाऱ्या काळात आप्पासाहेब जारगाव गाव हे आपल्या पाठीशी 100% उभं राहील. आणि ही जारगावच नाही तर पूर्ण पाचोरा भडगाव तालुका आज जर आपण आपल्या युवा लढतीतील आपल्या बरेचशी मंडळी इथं आले, आपण जर पाहिलं तर तुम्ही मित्र पहा, ज्या गावाला विहीर आहे, आपल्या नदी आहे, त्या ठिकाणी प्रत्येक गावाला 1-1 किलोमीटरवर बांधारा देण्याचं काम आदरणीय आप्पासाहेबांनी केलेलं आहे. आपल्या हिवरा नदीचं जर सांगायचं म्हटलं, खडकदेवळा गावाच्या खाली आपल्याला खडकदेवळ्याला लगेच बांधारा दिला आहे, साठवण बंधारा, तिथून खाली वाघुलखेड्याला साठे. आपण मित्र भरपूर असं काम आदरणीय आप्पांनी केलेलं आहे. आप्पासाहेब आम्हाला, आम्ही तर म्हणतो एकच गरज ही मतदारसंघाला असते, जशी गरज तुम्हाला आहे त्याच्यापेक्षा जास्त गरज आम्हाला मतदारांना की आदरणीय किशोर आप्पा तुमची आहे. आणि आम्ही सर्व परिसरातील लोक तुम्हाला शब्द देतो की आम्ही आदरणीय किशोर आप्पा यांना जर सहकार्य करणार असाल तर वर हात करून सपोर्ट द्या आप्पासाहेबांना. आदरणीय आप्पासाहेब, आम्ही पहा सर्व गाव आणि सर्व परिसर तुमच्या मागे आहे आणि सांगतो आता पुढील
आमदारांनी चांगल्या प्रकारे या भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये विकास केला आणि त्या विकास करणाऱ्या लोकांचं किशोर आप्पांनी तोंड भरून कौतुक सुद्धा केलेलं आहे. आणि ज्या लोकांनी उभ्या आयुष्यामध्ये, मी जाहीरपणे बोलतोय, अनेक लोक रावसाहेब जीव बोलून गेले की ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये विकास करत असताना किशोर आप्पा पाटलांनी जात पात धर्म पंथ या कुठल्याही गोष्टीला थारा दिला नाही. आणि किशोर आप्पांनी सांगितलं की माझी जात आणि माझा धर्म हा फक्त विकास, विकास आणि विकास हाच मुद्दा सन्माननीय किशोर आप्पा पाटलांनी लावून धरला. आणि म्हणून आज जवळपास या भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये जवळपास 1500 कोटी रुपयाची कामं या मतदारसंघामध्ये बंधू भगिनींनो होऊ शकली आणि त्याच विकासाच्या बळावरती येणाऱ्या काळामध्ये किशोर आप्पांची हॅट्रिक बांधवांनो, तुम्हा आम्हाला प्रत्येकाला ही गरज आहे. उद्या उठून दगाफटका झाला, जर काही झाला तर सन्मान्य किशोरआप्पा पाटील तर पराभूत होणार नाही तर, पण योगायोगानं झाले तर बांधवांनो, सरंजाम्यांच्या पायऱ्या तुम्ही चढणार आहात का? ज्या लोकांची सकाळ 11 वाजता होते, हा पठ्ठ्या रात्री 2 वाजता झोपतो आणि सकाळी पहाटे 5 वाजता उठतो, अशा पठ्ठ्याच्या पाठीशी उभे राहाल की सरंजामी असणाऱ्या ज्यांची सकाळ 11 वाजता होते अशा लोकांच्या पाठीशी उभे राहाल? कोणाच्या पाठीशी उभे राहाल? किशोर आप्पांच्या पाठीशी बांधवांनो आणि माझ्या भगिनीनं तुम्हाला उभं राहावं लागेल. की आपण खेदाची बाब आहे माझ्यासाठी की मी भडगाव आपल्या पाचोऱ्याच्या उभ्या आयुष्यामध्ये, आपल्या कार्यकाळामध्ये कधी मुतारी भांडली नाही. लागलं कोणाच्या धमक्या आल्या, कोणी माझ्या गाडीचा नंबर खिशात जाण्याचा आहे. आप्पासाहेब म्हटलं, प्रजेला घाबरायचं नाही, आम्ही सक्षमपणे पाठी सभेच्या माध्यमातून सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.